छानच म्हणतो. पंत चिमुतये.
अरे काय म्हणतोय? हेंका वाटलं छान म्हणतात. परत म्हणू, परत म्हणू. नको हा, मी खिडकीसून म्हणते, म्हण म्हण, एक नंबर म्हण.
पंत चिमुतये.
आणि बरं कसा, ही आताची सवय नाही हा. सुरू केलंय पंत चिमुत. हाडे करता हाडे करता, म्हणजे सर म्हणतात संभव लवकर. पंत चिमुतये निळे जांभये. इतक्या म्हटल्यावर म्हणतात, मी खिडकीतून म्हणते बहुतेक जांभळाचा परिणाम हा नुसता.